नमस्कार लेखक मित्रमैत्रिणींनो, मी author Sangieta Devkar आणि माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर महिला दिनानिमित्त एक सुंदर अशी कविता माझ्या ऐकण्यात आली, तीच कविता मी तुमच्यापुढे सादर करते. तर कविता ही खूप छान आहे, ती खास आपल्या स्त्रियांसाठीच आहे. तर ही कविता मी तुमच्यापुढे सादर करते. तर कवितेचं शीर्षक आहे तुला काही कळत नाही. तिचे कष्ट आयुष्यभर कधी सरत नाही, तिचे कष्ट आयुष्यभर कधी सरत नाही. खुशाल म्हणतो आम्ही तुला काही कळत नाही, खुशाल म्हणतो आम्ही तुला काही कळत नाही. तिने उभा केला संसार, घराला दिला आकार. तिने उभा केला संसार, घराला दिला आकार. निर्णय घेतो आम्ही धरला गृहीत तिचा होकार. निर्णय घेतो आम्ही धरला गृहीत तिचा होकार. त्याग तिचा नाही कळला, समृद्ध झाल्या आमच्या दाही दिशा. त्याग तिचा नाही कळला, समृद्ध झाल्या आमच्या दिशा दाही. पण बाई तुला कशातलं काही कळत नाही. तिने घर बांधून ठेवलं, शिदोरीचं गाठोडं रांधून ठेवलं. तिने घर बांधून ठेवलं, शिदोरीचं गाठोडं रांधून ठेवलं. तडा पडलेल्या भिंतींना सांधून ठेवलं. आपण उन्हाळ जगभर फिरतो, ती घराच्या ठाई ठाई. पण बाई तुला कशातलं काही कळत नाही. आम्ही बोलतो मतदानावर, किती आमदार किती खासदार, कोण कोणाकडे गेलं की बनेल सरकार. आपल्या खळगीसाठी ती तव्यावर भाकरी फिरून स्वतः उपाशी राही. पण बाई तुला कशातलं काही कळत नाही. मर्दानगीचा तोरा आम्हा नाही कोणाचा डर, मर्दानगीचा तोरा आम्हाला नाही कोणाचा डर. किती सहज बोलतो अरे हिंमत नाही तर बांगड्या भर. पण याच बांगड्यांच्या हातानं शोभा घडवी जिजाई. पण बाई तुला कशातलं काही कळत नाही. तो जग जिंकतो त्याच्या कामानं, तो जग जिंकतो त्याच्या कामानं. घटना लिहून ठेवली देशाची, घडी बनवली भीमानं. तो जग जिंकतो त्याच्या कामानं, घटना लिहून ठेवली देशाची, घडी बसवली भीमानं. आणि घरातल्या घटना सोसते ती रमाई. पण बाई तुला कशातलं काही कळत नाही. पण बाई कशातलं काही तुला कळत नाही. कष्टानं घामानं हाकतो आम्ही कारभार, कष्टानं घामानं हाकतो आम्ही कारभार. तांदळाच्या डब्यात दडवलेल्या पैशानं ती लावते संसाराला हातभार. तांदळातल्या डब्यात दडवलेल्या पैशानं ती लावते संसाराला हातभार. तिच्या हातभाराशिवाय जरी आमचं पान हलत नाही, तिच्या हातभाराशिवाय जरी आमचं पान हलत नाही, तरी बाई तुला कशातलं काही कळत नाही. ती खळखळणारं पाणी, ती खळखळणारं पाणी, तुकोबाची वाणी, रडणाऱ्या लेकरासाठी आनंदाची गाणी.
शेवटचं कडवं खूप छान आहे का. ती खळखळणारं पाणी, तुकोबाची वाणी, रडणाऱ्या लेकरासाठी आनंदाची गाणी. वेळ पडलं तर लेकरू पाठीवर बांधून लढणारी झाशीची राणी. वेळ पडलं तर लेकरू पाठीवर बांधून लढणारी झाशीची राणी. तिच्याशिवाय जगणं नाही, तिच्याशिवाय जगणं नाही, हेच आम्हाला वळत नाही. तिच्याशिवाय जगणं नाही, हेच आम्हाला वळत नाही. कसं म्हणू मी बाई तुला काही कळत नाही. कसं म्हणू मी बाई तुला काही कळत नाही. धन्यवाद.